हॅलो, नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी खूप सारं प्रेम दिलं, त्यासाठी सर्वांचे धन्यवाद. पण आज मी जराशी नाराज आहे, ते का ते तुम्हाला दाखवते. सगळीकडेच पाऊस चालू आहे. पावसामुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. सगळीकडे पूर आलेले आहे. कोणाचे घरं वाहून गेले, कोणाचे गाय गुरं पण वाहून गेले आणि सगळ्यांच्या शेताचं पण नुकसान झालेलं आहे. कोणाच्या शेताला बांध राहिलेला नाही. शेतकऱ्याने जगायचं कसं? हे बघा, आम्ही आमच्या शेतामध्ये मिरच्या लावल्या होत्या, त्या पण पावसाने खराब झाल्या. मग त्यानंतर ते तसंच सोडून द्यायचं, तर त्यामध्ये आम्ही घोसाळे लावले, म्हणजेच गिलके लावले. त्यावर पण गोगलगाईने अटॅक केला. हे बघा, पूर्ण झाड खाऊन घेते गोगलगाई. म्हणजे कितीही मोठा वेल झाला तरी ती त्याचे खोडापासून खाऊन घेते. आणि हे बघा, असं मल्चिंग पेपर खाली लपलेले असतात गोगलगाई. गोगलगाईसाठी खूप उपाय पण केले, खूप खर्च पण केला, पण त्यावर काही परिणाम नाही झाला. टोटल पंचवीस ते तीस गुंठ्यामध्ये आम्ही घोसाळे लावले होते. त्यातले असेच कुडंमुडंच राहिले, बाकीचे सगळे खाऊन घेतले. आणि तीन सऱ्या कारल्याच्या लावल्या होत्या, तर कारलं नाही खाल्लं गोगलगाईने. मग आम्ही विचार केला की कारल्याचंच बी आणून आपण घोसाळ्याच्या जागी कारलं लावू. याआधी घोसाळ्याच्या बियासाठी चार हजार रुपये खर्च केला होता, पण आता तर ते फेल गेलं. मग आता हे कारल्याचं बी आणलं आहे, तुम्हाला दाखवते ते किती रुपयाचं आहे ते. हे बघा, सहाशे तीस रुपयाला एक पुडी आहे. अशा दोन पुड्या आणल्यात आपण, म्हणजे टोटल बाराशे साठ रुपये झाले. आणि ह्या पुडीमध्ये बी किती निघतं ते तुम्हाला दाखवते. हे बघा, पावसामुळे पूर्ण मिरचीचं वावर खराब होऊन गेलं. मिरचीच्या झाडाला पानच राहिले नाही. आणि हे घोसाळे तुमच्या समोर आहे, ते पण गोगलगायीने पूर्ण खाऊन टाकले. हे बघा, सहाशे रुपयाच्या पुडीमध्ये एवढंसंच बी निघालं. शेतकरी इतकं महागाचं बी आणून लावतो आणि त्यात कधीकधी नैसर्गिक संकटं येतात. कधी पाऊस जास्त होतो, कधी पाऊसच होत नाही आणि रोगराई तर चालूच असते. आता हे पूर्ण वावर आपण बी लावणार आहोत.
हे पूर्ण वावर लावायला मला तीन ते चार तास लागले. आता हे पण सक्सेस होईल की नाही ते देव भरोसे. शेतकऱ्याची व्यथा ही जे शेतकरी असतील त्यांनाच समजेल. आणि अशा प्रकारे फायनली आपलं सगळं वावर लावून झालेलं आहे. आता वावरामध्ये पाणी साचलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. हे बघा, पाणी थोडंसं कमी झालेलं आहे, पण मागील महिनाभरापासून शेतामध्ये पाणीच होतं. बांधाच्या कडेला घोसाळ्याचे वेल लावले होते. चला त्याला घोसाळे आलेत की नाही ते बघू. फुलं तर आलेले आहे, पण घोसाळे नाही आले वाटतं अजून. पूर्ण वेल बघू, दिसतायत की नाही कुठे घोसाळे. एक कळी दिसतीये, तुम्ही बघू शकता. येतीलच त्याला लवकरच घोसाळे. बघा, बांधावरचा वेल किती छान आहे, पण आपण घोसाळ्याचं पूर्ण वावर केलं तर ते गोगलगायीने खाऊन घेतलं. हे बघा, हे रोडचं पाणी सगळं आपल्या वावरामध्येच जातंय आणि पावसाने रोड पण किती खराब झालेला आहे बघू शकता. पावसाचं संकट तर आहेच, पण सध्या वाघाची पण भीती वाढलेली आहे खूप. दिवसा पण यायला जायला भीती वाटते. बघू शकता किती अरुंद रस्ता आहे. आता आपण घराच्या जवळच आलेलो आहे. आता घराजवळ किती पाणी साचलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, सगळीकडे पाणीच पाणी आहे. अंगणात तर किती दिवस झाले पाणीच पाणी आहे आणि अजून पण पाऊस येण्याची शक्यता आहे, बघू शकता तुम्ही. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.